नमस्कार, मी दिगंबर शिंदे, दिघा पाटील. आपण ज्या ठिकाणी आहात ते नांदेड जिल्ह्यांच्या वतीनं निर्मलग्राम झरीच्या बाजूला असलेलं हे जे झरी येथील खदान आहे, या ठिकाणी गणेश उत्सवाचा समारोप आणि या ठिकाणी विसर्जन आणि या ठिकाणी लाडक्या गणरायाला आपण निरोप देतो. ती हीच जागा ज्या ठिकाणी ही जी कठडे पाहत आहात ती ओसंडून वाहत होती, त्या ठिकाणी आज घडीला मात्र पाण्याचा प्रवाह अतिशय शांत आहे. जणू या ठिकाणी विसर्जनाची जागाच उरली नाही की काय असं वाटते आहे. एकंदरीत या बाबतीत या घटनेकडे निसर्ग राजा या मराठवाड्याकडे, नांदेडकडे कोपला आहे असं चित्र भयावह या मराठवाड्याला, नांदेडला दिसत आहे. वरुण राजा निश्चितपणे आमच्या या शेतकरी राजाला, सर्वसामान्य नागरिकाला न्याय द्यावा. आणि वरुण राजा, आपण जसं पद्धतीनं सर्वजण सांगत आहेत की या ठिकाणी पर्जन्यमान होईल, चांगला पाऊस होईल, परंतु अद्याप सुद्धा अनेक ठिकाणी पिकं सोयाबीन ही कोलमडली आहेत, माना टाकलेली आहेत. आपल्या आशीर्वाद रूपी या ठिकाणी पाऊस जर बरसला तर पिकं डोलतील, वाढतील आणि त्यानंतर येत्या गणरायाचा आनंद उत्सव आपण साजरा करूया आणि लाडक्या गणरायाला या झरीच्या या खदानीमध्ये आपण निरोप देऊया. परंतु आज घडीला सुद्धा या ठिकाणी कुठली खदान मात्र भरलेली नाही. त्यामुळं वरुण राजा या शेतकरी राजाला आपण समाधानी आणि गणरायाच्या भक्ताला आपण पावावं एवढीच विनंती आपणा सर्वांच्या वतीनं, Ekvrutta news चॅनलच्या वतीनं आम्ही करतो आहोत. धन्यवाद. Ekvrutta news channel करता मी दिगंबर शिंदे, दिघा पाटील.